पाहत धरणगुतीमध्ये पत्नी व तिच्या प्रियकराने मिळवून केला पतीचा खून शिरोळ तालुक्यातील धरणगुती येथे पत्नी व प्रियकराच्या मदतीने मयत पती संजय अलाबक्ष शिकलगार वय वर्ष अडतीस मूळ राहणार यादवनगर सध्या राहणार लक्ष्मी नगर याचा खून करून धरणगुती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना आज रोजी बुधवारी दुपारी चारच्या सुमारास उघडकीस आली आहे शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड तहसीलदार अनिलकुमार यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे हा खून गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आरोपी आणले असून मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे धरणगुत्ती गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा